नमस्कार. वारीमध्ये मला या महिला भेटल्या, खूप आनंदी होत्या आणि हसत होत्या. माझ्याजवळ एक जास्त तुळस होती माझ्या वृंदावनमध्ये, तर त्यांनी म्हणले मला तुळस खूप आवडली, द्या ना 2 रुपये. मी 2 रुपये त्यांना काढून दिली. त्यांना खूप आनंद झाला. सांगत होते ते विसावा आहे, आज जरा थांबलो आहे आता आम्ही, आणि मी पहिल्यांदाच आले म्हणे, याच्या अगोदर मी आले नव्हती वारीला चालत पालखीसोबत. तर खरंच खूप छान अनुभव येतो आणि आपण सर्व काही विसरून जातो. त्याच्यामुळं पालखीचा आनंद घेणं खूप छान वाटते. पालखीसोबत जाणं, आनंद घेणं खूप छान वाटते. पोलीस होत्या महिला, त्यांना आमच्यासोबत फुगडी खेळायची होती. मग आम्ही पण त्यांच्यासोबत खेळलो फुगडी आणि त्यांना खूप आनंद झाला. आमच्यासोबत त्यांनी फोटो पण काढले. परत त्यांनी माझ्यासोबत पण फुगडी खेळण्याचा मोह हे केला, म्हणजे मला पण फुगडी तुमच्यासोबत खेळायचं, म्हणजे चला खेळूया म्हणलं. मग माझ्यासोबत पण त्यांनी फुगडी खेळली, मला पण खूप आनंद झाला.
चालता एवढ्या लांब? किती दिवस लागतात?
हे दादा पण लांबून आले होते, त्यांनी पण माहिती सांगितली.
किती वर्ष लागतात?
जायला का
मी त्यांना विचारले तर हो म्हणले, आमची
हा,
22 दिवस.
खूप छान सोय होती म्हणले.
22 दिवस लागतात. कुठून आहे आपण?
हा, आम्ही सिल्लोड तालुका भवन, जिल्हा औरंगाबाद.
कुठून? सिल्लोड, औरंगाबाद, म्हणजे संभाजीनगर. हा, संभाजीनगर म्हणायचं आता.
नाही, संभाजीनगर म्हणून नाही.
पाय दुखत नाही तुमचे? नाही दुखत अजून?
76 वर्ष वय, 76 वर्ष वय.
आ, 76 वर्ष वय. आणि सोबत कोण कोण आहे तुमच्या?
22 बाया आहे, 22 बाया आणि 2 माणसं.
22 जण आहेत का? 22 बाया, 2 माणसं. मग बरं आहे की, चांगलं आहे ना, सोबत आहे. जेवण वगैरे सोय सगळी होती का?
हा, वांधणी काय
जेवण?
पंक्ती देते ना ते.
आडे आता ते
आणि पांडुरंगाला तुम्ही
नाही, पंक्ती म्हणजे पंक्ती असतात, कोणी कोणी पंक्ती देतं, कोण देत.
बर, पांडुरंगाला भेटल्यावर कसं वाटते तुम्हाला? हा, लय भारी, लय छान वाटते ना?
तसं आता ते करते होते ना, आपलं आहे ते करत. हा, आपण जे आहे ना ते करून घ्यायचं, नंतर काही करू.
लय छान वाटते ना? हा.
दादा, तुम्ही कुठून आलात?
आम्ही सिल्लोड तालुका, संभाजीनगर जिल्हा.
ओके. आणि तुम्हाला किती दिवस लागते जायला?
आता 18-20 तारखेपर्यंत पोहोचणार आम्ही, 18 तारखेपर्यंत.
पोहोचणार का?
हो हो
बरं. आणि तुम्ही जेवण वगैरे सगळी व्यवस्था होती तुमची?
हो हो दिंडीमध्ये आम्ही सगळी व्यवस्था दिंडी चालकाने केलेली आहे.
चालकाने केली म्हणजे तुम्ही पैसे वगैरे भरून निघता का?
हो, BC भरून निघतो आम्ही.
हा, बरं बरं. पांडुरंगाला भेटण्याची आतुरता असती तुम्हाला, आहे ना?
हो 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 हा, पहिलंच वर्ष आहे.
दरवर्षी येता का? हा, पण तुम्हाला खूप आनंद झालाय पांडुरंगाला भेटायचा.
हा. हो, खूप आनंद झाला. हा, घरून निघलो त्यावेळेस असं वाटत होतं की आपण पूर्ण पायी जाऊ शकत नाही, पण रस्त्यानं आल्यानंतर असं वाटलं की आता आपण पूर्ण जाऊ शकतो.
हा, जाऊ शकतो.
हो
म्हणजे एकदा रस्त्याने निघाला.
हो.
आम्ही ना नर्मदा केली परिक्रमा आम्ही पूर्ण.
हा.
आम्हाला वाटलं होतं आम्ही चालू शकत नाही, पण आम्ही तेवढं चाललो.
हो हो.
हा
आम्हाला दिंडी चालक गावात आले होते, तर म्हटलं आम्हाला पूर्ण पायी चालणं होणार नाही म्हणलं, तर ते म्हणे तुम्ही सोबत चला फक्त आमच्या वाहनात, जिथपर्यंत तुम्हाला चालता आलं तिथपर्यंत चाला, नंतर आमच्या वाहनात बसा.
हा हा. हम्म. हा, बरोबर आहे.
पण त्यांनी आग्रह केला रस्त्याने आल्यानंतर, आणि आम्हाला हिंमत आली, आता आम्ही वाहनात बसत नाही,
हा, बघा, चालता तुम्ही आता.
आता चालतो.
हम्म. शक्ती, हा तेच ना, भक्तीमध्ये शक्ती आहे.
काही काही असे ताई आमच्या याच्यामध्ये अशा कुबड्या चालवून राहिल्या बाया.
हो,
पण घरून निघायच्या वेळेस अवसान जातं.
पांगुळ गाड्यावर बघितली मी, पांगुळ गाड्यावर.
हो हो हो.
हा,
नाही, गाडी घेऊन चालवून राहिले आमच्या याच्यामध्ये म्हातारे.
हा हा.
आहे ना, बघा.
ते देवी शक्तीच तशी आहे माऊली.
त्यांना पाय नाही तरी येतात ते. आपल्याला पाय दिले देवानी.
हा. मी आता एक 80 वर्षाचा म्हातारा दिसला, हातात छत्री आहे, वर पताका आहे आणि मागून एक बॅग आहे, बगलात एक बॅग आहे आणि काठी टेकत चालू राहिला.
हा, बघा,
पहा देवी शक्ती किती आहे. हा.
खरं हे एवढे भाविक जातात ना आपल्या महाराष्ट्रातही असं आहे, बाकी कुठं नाही आहे, कुठं अख्ख्या देशात कुठंच नाही आहे.
हो हो. अख्ख्या देशात
माऊलीची पालखी लय हा, जागृत आहे.
लय लय भारी आहे. जागृत आहे, जागृत.
हा, त्यालाच येते श्रद्धा. हा, फळ मिळतच त्याला. हा,
लगे वयस्कर लोक, 80-90 वर्षाचे लोक चालतात, ही एक माऊलीची कृपा आहे.
जाते. किती? 70. तरी तुम्ही चालत चाललाय. मग आता काय करा, पालखीच्या ठिकाणी आम्ही जेवण करायला लागलो बघा. आम्ही तिथं जेवायला म्हणजे वेळ होतो, दिवसभर थांबलेलो होतो ना, त्याच्यामुळं घरातूनच आम्ही धपाटे वगैरे करून नेलं होतं. भाजी, धपाटे, लसूणची चटणी होती, त्याच्यामुळं छान वाटलं जेवायला पण, मस्त वाटलं.
लई भारी वाटायला, असं वाटायला इतकूनच पंढरपूरला जावं, विठ्ठलाचं दर्शन घ्यावं. वारकऱ्यांना जशी आतुरता लागली विठ्ठलाच्या भेटीची, तशी आम्हाला पण लागली आता पालखीची. ज्ञानेश्वर माऊलीची पालखीचं दर्शन घेणार आणि मग आम्ही थोडंसं पालखीला आमचे चालण्याचं आमची पाय लावणार, चालण्यासाठी थोडं पालखीसोबत जाणार मग घरी. पालखी चालती त्या भूमीला थोडंसं पाय लावा, थोडं 1-2 किलोमीटर चालावं, मग घरी जावं असं इच्छा आहे. आता बघू काय होतंय. हे बघा, असं जेवायला लागलो आम्ही शेतामध्ये बसून.
खूप लांबून लांबून लोक येत होती आणि चेहऱ्यावर त्यांचा वेगळाच आनंद होता. थकले नव्हते अजिबात आणि थकल्यासारखं वाटत पण नव्हतं त्यांनी. जे तिथं आजूबाजूला लोक होते, अन्नदान करत होते, त्यांच्याकडून घ्यायचं, खायचं आणि परत पुढं निघायचं. थांबतसुद्धा नव्हते ते अजिबात, कंटिन्यू चालत होते सर्वजण.
कसे लोकांचे चेहरे. थकले बाबा, थकले? थकले नाही ना? थकले. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. जेवण मिळत होतं, काही ठिकाणी प्रसाद मिळत होता, लोक अन्नदान करत होते. खिचडी वगैरे, डाळ भात खिचडी देत होते. बरंच काही होतं तिथं. दवाखाना होता, औषधं देत होती.
एवढ्या गर्दीमध्ये बघा हा मुलगा इतकं शांतपणे इतकं इतकं म्हणजे प्रार्थना करत होता ना देवाला मनापासून. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच होतं, वेगळाच आनंद होता. तो काहीतरी सांगत होता देवाला असं वाटत होतं. पालखी यायला टाईम होता म्हणून आम्ही, विठ्ठलाची मूर्ती आहे, खूप सुंदर मोठी मूर्ती आहे, भव्य मूर्ती आहे. मग आम्ही तिथे गेलो, दर्शन वगैरे घेतलं, थोडं बसलो तिथं. पालखी यायला बराच वेळ होता. 5 वाजता पालखी आली, 1 वाजता येणार, 4 वाजता येणार असं म्हणत मग 5 वाजेपर्यंत पालखी, तोपर्यंत आम्ही बसलो.
भरपूर लोक आले होते आणि वरून होतो ना, म्हणजे थोडंसं वर आहे, तिथून दिंडी खूप छान दिसत होती. खरंच आपल्या महाराष्ट्राची शान आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये असं तुम्हाला बघायला मिळेल, एवढे लोक विठ्ठलाच्या दर्शनाला चाललेत. माऊलीची पालखी यायला अजून वेळ होता म्हणून बरेच जण थांबले होते वर. माऊलीची पालखीचं दर्शन घेऊनच जातात बरेच जण. पालखीमध्ये आलेले असे काहीतरी पाटीवर लिहून आणलं होतं छान संदेश लोकांनी, हरिशिवाय वारी नाही. खूप छान लिहिले होते संदेश लोकांनी, म्हणजे लोकांना समजण्यासारखे होते आणि आवडलं पण बऱ्याच जणांना. असे संदेश देणे पण गरजेचं आहे, जेणेकरून आपले पांडुरंगाला आपले लोक मानतात आणि दर्शन घेण्यासाठी पण जातात. हे बघा किती लोक असं छान छान लिहून आणले होते. आपल्या विठ्ठलाच्या दर्शनाला जाण्यासाठी बरेच काय काय संकल्प पण करतात.
लांबून येतानाच विठ्ठलाच्या मूर्तीचे सुंदर दर्शन होते सर्व वारकरींना आणि खूप मोठी आणि भव्य अशी सुंदर मूर्ती आहे. खूप छान वाटतं आपल्या विठ्ठलाला भेटून. माझी मैत्रीण आणि आम्ही दोघीही सोबत आलो होतो आणि माझे मिस्टर रिक्षा घेऊन अगोदरच त्यांना बसवलं होतं येऊन, म्हणजे अगोदर पुढं ते थांबले होते, रिक्षामध्ये बसले होते. ते पण कंटाळले होते दिवसभर, कारण माऊलीची पालखी अजून आलेली नव्हती. ह्यावेळेस माऊलीच्या पालखीला यायला उशीर झाला. तोपर्यंत म्हणलं आपण व्हिडिओ वगैरे काढून घ्यावं म्हणून आपण मस्तपैकी रील्स पण केले, व्हिडिओ पण केले आम्ही. आणि नेटचं जरा प्रॉब्लेम होता थोडा, नेट येत नव्हतं लवकर, फोन पण लवकर लागत नव्हते.